सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 15 येथे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी शिवानंद कवडे यांनी यश मल्टी यांच्या सहाय्याने मोफत महासेवा शिबिराचं आयोजन केलं आहे. या महाशिबिरामध्ये आधार कार्ड नोंदणी, बांधकाम कामगार, ई श्रम नोंदणी यासह इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या शिबिराचं उद्घाटन सोलापूर भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरास अनेक मान्यवरांनी भेटी देऊन पाहणी केली. तसंच शिवानंद कवडे, गुरुभाई कवडे यांचं कौतुक केलं. हे शिबिर अत्यंत उत्स्फूर्तपूर्ण चालू असून याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. 15 डिसेंबर रोजीही हे शिबिर सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी संयोजक शिवानंद कवडे यांनी दिली. या शिबिरास वैष्णवीताई करगुळे, श्रीदेवी फुलारे, बाबा करगुळे, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष विजय कुलते, गणेशप्पा नरोटे, संस्कार नरोटे यांनी भेट दिली. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आनंद सुरवसे, अमित परदेशी, नागेश सलगर, विठ्ठल कावडे, विनीत मित्रे, पुनीत कोला, अविनाश चव्हाण, यश शिंदे, अमीन शेख, विक्रांत खोळे, राजेश गायकवाड तसंच शिवानंद कवडे मित्र परिवार परिश्रम घेत आहे.
घ्या घ्या घ्या, तुम्ही सांगितलं तसं साहेब. बाबा लुकडे का बाबा. Okay boss, okay. आता काय असते?
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.